शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले अद्रक बाजारभावाविषयी. त्याचबरोबर आपण इथून पुढे विद्रव्य खतं कुठले दिले पाहिजे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, आज तारीख आहे 22 नोव्हेंबर 2025 आणि आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आता इथून पुढे थंडीचं पण प्रमाण चालू झालेलं आहे व्यवस्थित. त्याचबरोबर वातावरणही अतिशय चांगल्या प्रकारे आहे आणि एक सांगू इच्छितो असं की येणाऱ्या काळामध्ये आले अद्रक पिकाला अतिशय चांगले दिवस जे आहे का आपल्यासाठी येणार आहे. कारण की मागील वर्षीच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर अद्रकीचं क्षेत्र खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं होतं. त्याचबरोबर जास्त पाऊस पडत असल्यामुळे देखील जे आहे का बरेचसे शेतकऱ्यांना कंदकूतसारख्या समस्या, त्याचबरोबर नॅमॅटोड सूत्रकृमीसारख्या समस्या भरपूर जाणवल्या होत्या आणि अति पावसामुळे बऱ्याच भागांमध्ये जे आहे का पाऊस जास्त पडल्यामुळे आल्याचे जे प्लॉट आहे ते बरेचसे प्लॉट जे आहे का ते खराब झालेले होते. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट समजा चांगल्या कंडिशनमध्ये होता, त्या शेतकऱ्यांनी जे आहे का इथून पुढे आता कंदाची साईज कशी बनली पाहिजे व्यवस्थित, त्याचबरोबर कलर चमक कशी आली पाहिजे, त्याचं जे आहे का आपण नियोजन करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे करत असताना आपल्याला जे आहे का विद्रव्य खत आपण देत असतो, तर ते देत असताना आपल्याला जे आहे का ज्या ग्रेडमध्ये समजा फॉस्फरस आणि पोटॅशियम जास्त प्रमाणामध्ये आहे, त्याचबरोबर सल्फर झालं, कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, हे जे अन्नद्रव्य आहे, हे देखील जे आहे का आपल्याला द्यायचे आहे. त्यामध्ये जर आपण प्रामुख्याने विचार केला तर 05234 जे विद्रव्य खत आहे ते देखील आपण देऊ शकतो. त्याचबरोबर 04247 झालं, त्याचबरोबर 04847 झालं, 04045 ग्रेड झालं, त्याचबरोबर 03737 झाला, त्याचबरोबर 33737 झाला, त्यानंतर 13045 देखील झालं आणि पोटॅशियम 08 देखील झालं. त्याचबरोबर आपल्याला जे आहे का ही अन्नद्रव्ये जे आहे का कंटिन्यू देत राहायचे आहे, जेणेकरून आपले आल्याची जी आहे का कंदाची साईज होण्यासाठी, त्याचबरोबर कंद व्यवस्थित फुगवण्यासाठी आणि कलर व्यवस्थित चमक कलर येण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचे का आपल्याला जे आहे का याची मदत होणार आहे. हे जे ग्रेड सांगितले यामधले कुठलाही ग्रेड आपण जे आहे का आलटून पलटून जे आहे का द्यायचं आहे. त्याचबरोबर जे ऑक्साईडमधले ग्रेड आहे, जसे की 04247 झालं, 04045 झालं, 04847 झालं, तर हे आपल्याला जे आहे का एकरी 2.5 किलोपर्यंत द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे सांगितले मी पोटॅशियम सोनेट असो, त्याचबरोबर आपलं 05234 असो किंवा मग 13045 असो, हे जे आहे का आपल्याला प्रति एकर 25 किलोपर्यंत जे आहे का ते द्यायचं आहे. पण हे देत असताना आपल्याला एक साधारणपणे 4-4 दिवसाच्या गॅपमध्ये आपल्याला 5-5 किलोपर्यंत जे आहे का हे अन्नद्रव्य जे आहे का द्यायचे आहे. हे विद्रव्य खत आपल्याला जे आहे का द्यायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आज आहे 22 नोव्हेंबर 2025. आणि आजचे आल्याचे जे बाजार आहे, तर ते आहे एक साधारणपणे ₹3000 प्रति क्विंटल ते 3500 ते ₹3600 प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजच्या आल्याची जे आहे का सौदे झालेली आहे, खरेदी झालेली आहे. हे जे दर आहे हे जागेवरचे दर आहे, जे व्यापारी बांधव जागेवर दर देत असतात आणि जागेवर जे आहे का घेत असतात. त्याचबरोबर जे आहे का त्यामध्ये जो काही कंदकूचा प्रॉब्लेम असेल किंवा मग डागी माल जो म्हणतो आपण, तो एक साधारणपणे ₹500 ते 800 ते ₹900 प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का खरेदी झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये जसं-जसं आवक जी आहे का मार्केटमध्ये कमी होत जाईल, तसे-तसे बाजारमध्ये जे आहे का सुधारणा होणारच आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये आल्याच्या ज्या शेतकऱ्यांचा चांगला प्लॉट असेल, ज्यामध्ये की कंदकूचा प्रॉब्लेम नाही आहे, त्याचबरोबर कुठलंही समजा नॅमॅटोडचा प्रॉब्लेम आलेला नव्हता, प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे निरोगी प्लॉट आहे. त्या शेतकऱ्यांनी समजा आल्याच्या बियाण्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे का डिमांड राहणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या वर्षी ज्या शेतकऱ्यांकडे पाणी मुबलक असेल, त्याचबरोबर त्यांचं शेतही व्यवस्थित असेल, कंदकूचा प्रॉब्लेम नसेल, अशा शेतकऱ्यांनी समजा जर जास्त प्लॉट असेल तर खोडव्यासाठी थोडंफार जर नियोजन केलं आपण, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचे देखील जे आहे का दर आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.